नमस्कार मित्रांनो, तर विषय असा आहे की आत्ताच आपण इकडे बघा ऑफिसमधून खाली आलेलो आहे आणि आता रूमवर निघालेलो आहेत आपण. आज आपण लवकरच ब्लॉग सुरू केलेला आहे, कारण तुम्हाला हे पण समजलं पाहिजे जरा ऑफिसमधून आपण हिंजवडीमधून जाताना वगैरे तुम्हाला दाखवतो जरा.
After 9 to 5,
हां, after life after 9 to 5.
9 to 5.
आणि हे आपले भाई आहेत, ठीक आहे. तर शार्दूल आहे हा, ठीक आहे. Is my colleague as well and bro as well. So असा आहे सगळा विषय. आणि आता आपण चाललेलो आहे मस्तपैकी. हे बघा इथे मस्त हा रोजचा प्रवास आता सुरू होईल.
रोजचा प्रवास सुरू होईल आता.
आणि Yes, 43 एने आपण जात असतो आणि शार्दूलही आपल्यासोबत असतो.
43A.
शार्दूल कात्रजला जातो, खूप दूर येतात आता.
हो,
आणि मी चांदणी चौकला उतरतो, तुम्हाला तर माहितीच आहे. आणि इकडे बघा, इथे मस्त ट्रेन पण आहे. असं आम्ही येत असतो कधी मध्ये ट्रेनमध्ये पण. पाऊस पण यायला लागलेला आहे आता अशा रीतीने. आणि ट्रॅफिक पण माहितीच तुम्हाला हिंजवडीचं कसं असतं ते. तर बघूयात आता पुढचा कसं असेल, काय असेल.
Let's see.
Let's see. Yes.
आज जागा मिळते का बघूयात बसमध्ये.
हा, बाकी तुला काय म्हणायचं आहे का शार्दूल?
काही नाही, आज बसमध्ये जागा मिळाली म्हणजे आजचा प्रवास चांगला होईल.
बरं होईल. येस. आणि सबस्क्रायबर्सला काय सबस्क्राईब वगैरे सांगायचं का तुला? करा
सबस्क्रायबर्स, हा नक्कीच. नागेश नक्कीच चांगलं काम करतोय. तुमचा चांगला वेळ जो आहे तो चांगला युटिलाइज करतोय, त्याचा प्रोडक्टिव्ह पद्धतीने तो व्लॉगिंग करतोय आणि व्लॉगिंग क्षेत्रात एक काय म्हणतात त्याला, एक नवीन हा नवोदित तरुण एक उतरतोय, तर तुम्ही पण सहकार्य करावं त्याला.
लॉग इन करतो स्वतःचा ठसा मत तर नक्कीच नक्कीच करतील ते सहकार्य.
त्या नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा तुम्ही.
सबस्क्राईब करा. चालेल चालेल काही. चलो मग दाखवूयात पुढे काय होतंय काय नाही ते.
चलो, माणूस म्हटलं पुढे गेलाय.
हो काय, हे बघा मित्रांनो, इथे स्टॉप होता पहिले. आता यांनी कामामुळे खूपच दूर दिलेला आहे स्टॉप. आपल्याला परत तिकडे चालत जावं लागणार आहे आता अशा रीतीने. तर मित्रांनो, आपण आता जस्ट पोहोचलेलो आहोत आणि विषय झाला असा की भूक लागली फार जास्त आणि गेल्यानंतर बनवायला आणखी बराच वेळ लागणार आहे. त्यामुळे आपण काय करणार आहेत, मस्त जाऊन एक छान वडापाव खाणार आहेत जबरदस्तमध्ये. आणि छान वडापाव खाऊन मस्तपैकी मग रूमवर जाऊयात आणि बघूयात काय बनवायचं आहे काय नाही. सुयोग भाऊंना कॉल केला होता, पण ते काय कॉल उचलणार झालेत. तर बघूया काय होतंय. मस्तपैकी एक वडापाव खाऊन जाऊ. आणि तर आपण इथं आलेलो आहोत मस्त एक स्पेशल वडापाव खायला. मूग भजी खूप स्पेशल आहे तिथले. दादा, एक वडापाव द्या ना आपल्याला.
मूग भजी 35 गरम होतं बरं का.
मस्त मूग भजी चालू आहे.
तर विषय असा झाला आहे की आपण आत्ताच डोसा खाल्लेला आहे, गावडेच डोसा खूप फेमस आहे इथे कोथरूड डेपोच्या तिथे. तर विषय असा झाला आहे की सुयोग भाऊ जे आहेत त्यांना जरा थोडंसं काम आहे, त्यामुळे त्यांना उशीर होणार आहे बनवायला जेवण. आणि आपल्याला खूप जास्त भूक लागली होती, दुपारी जेवण केलेलं आहे, त्यानंतर स्नॅक्स पण नाही आहे आणि खाना is important bro. त्यामुळे मग आपण मस्तपैकी डोसा खाल्लेला आहे. तर छानपैकी दूध घेऊन जाऊ, चहा करूयात, संध्याकाळी मस्त चहा पिऊयात. आज मग आपला विषय एवढाच आहे, कारण भूक पण नाही आता, एवढं खाल्लंय. ठीक आहे, बघूयात तरी पण वरती गेल्यानंतर परत काय होते ते. पण असा आहे विषय. तिथे आपण अमराळे डेअरीला आलेलो आहे, मस्तपैकी इथं दूध घेऊयात आता. मित्रांनो जस्ट रूमवर आलेलो आहे आपण आणि <clears throat> हे बघा भाऊ, काय तुमचा काय प्लॅन आहे आज बनवायचं? मग
हम्म.
काय बनवायचा प्लॅन तुमचा?
आमचा का? आमचा आज आहे चिकन.
चिकन बनवताय? <clears throat> कुठे चिकन?
आणलं चिकन नाही येणार आहे आमचं, येऊन राहिला गाडीच आहे.
काय पण काय बडा, मला सांगितलं ना तुम्ही चिकन बनवणार आहेत म्हणून.
कुणाला बा आणून राहिले. आता तू म्हणे हे खातो म्हणे, मी म्हटलं ठीक आहे मग जाऊ दे, आपण चिकन आणून घेऊ म्हटलं.
आपण तुम्ही जर चिकन सांगितलं असतं ऑप्शन त्यासोबत, तर मग मी थांबला असतं की तुम्ही सांगणार परत मी बेसन बनवतो, मग मी कशाला थांबू उगाचच. आ मित्रांनो, असं गेम चाललेत माझ्यावर, गेम करतायत पोरं. म्हणजे चिकन बनवायचंय आणि मला सांगितलं नाही यांनी चिकन बनवणार आहे म्हणून.
अरे तू म्हणे ना मी आता हे खाणार आहे म्हणे.
अहो पण तुम्ही सांगितलं काय मला, तुम्ही काय बनवलंय?
बनवलं काहीच नव्हतं ना मग.
मग तुम्हाला तेच सांगतोय ना, तुम्ही म्हणलात की मी बनवणार आहे काहीतरी भाजी, मग म्हणलं काय ॲज युजल काहीतरी असतं ना आपलं.
हो. मग काही खोटं थोडी सांगितलं मी तुला, खरंच सांगितलं ना, काहीतरी भाजी बनवणार आहे.
आपण मग काहीतरी भाजीमध्ये चिकन असेल हे सांगायला पाहिजे ना तुम्ही.
आता ते तेव्हा ठरलं नव्हतं ना.
मग आता काय म्हणणं आहे तुमचं? तुम्ही मला खाऊन देणार आहेत का नाही मग आता?
आता कुणाला भाऊ आणून राहिले त्यांना. हा,
मला खाऊन देणार आहेत का नाही तुम्ही?
तुला पाहिजे तर तुझ्यासाठी एखादं एक दोन फोडी जास्त आणायला लावतो मी तुला.
मग 2-3 मला पीस द्या ना त्याच्यातले फक्त.
खरंच काय काम करशील का मग?
हा करेन ना भाई, चिकन म्हणल्यावर का नाही करणार?
पक्का? आमच्या दोघांचे भांडे धुवून टाकशील?
हा सगळं बनवून तुम्ही सगळं बनवा, मला खायला द्या.
हम्म.
आणि ताटा आपले आपले द्यायचे, ताटांचा विषय नसतो नाही.
आमचे ताटा वगैरे धुवून टाकशील? नाही, असं कसं मग डील आहे ती.
हा मग
आज काहीतरी वेगळी असायला पाहिजे ना डील. कुणाल भाऊ, अरे कोथिंबीर राहिला ना. कोथिंबीर सांबार. हा, घेऊन या सांबार. हा,
आणि तेलाचं सांगितलं,
तेलाचे पैसे नसले पाहिजे माणसाला.
मग तेल कुठून आणायचं?
तेल आहे ना एका भाजीपुरतं, आता कमी तेलात वापरायला लागेल ना. दोघापुरती भाजी काय जास्त लागत नाही. तिघाची भाजी असती तर आणायला लागलं असतं.
दोघांची.
तुम्ही जर स्नॅक्स आणून जर असं समोर ठेवत असाल ना तर ते संपणार आहेत. तुम्ही असं नाही एक्सपेक्ट करू शकत की हे संपणार नाही, 4-5 दिवस टिकेन, असं नसतं होत. You should understand this things. पोरं असं भुकेलेले येतात ऑफिसमधून येताना, आले की मग ते खाणारच पहिले.
खा थोडी म्हटलं तुम्ही, खा थोडी म्हटलं तुम्ही.
बाई म्हणतायत तुम्ही कसं काय संपवलं सगळं. अरे आमच्या समोर ठेवलंय असं फोडून मस्तपैकी, खाणारच आम्ही भाई. हा समजतंय का? जस्ट फ्रेश झालेलो आपण आता आणि मस्त पैकी काही भेट आहे चिकन, खरंच चिकन आहे का?
आणि आज आपला बेत आहे चिकनवर. चिकन
काय तुम्ही राव माझा गेम केला राव तुम्ही व्यवस्थित
हो.
कोणी गेम केला? तूच तर तूच बोलला बाहेरून खाऊन येतो म्हणून.
तुम्ही. अहो पण मला हा प्लॅनच माहित नव्हता चिकन आहे म्हणून.
हा काय म्हणे, मी बाहेर डोसा खाऊन येणार आहे. मी म्हटलं ठीक आहे, मग डोसा खाऊ.
अरे पण तुम्ही चिकनचं म्हणायचं असतं ना, मग माझा डोसा कॅन्सल केला असता मी.
आता चिकन वेळेवर झाला आमचं.
चिकन पुढे काय डोसा आहे?
याने जेव्हा मी फोन केला आहे म्हणे नागेश काय करणार, नागेश तर कसा आहे म्हणे. मी म्हटलं नागेश बाहेरून खाऊन राहिला. बरं म्हणे आपण दोघं मग चिकन बनवून येतो म्हणे.
नागेशचे तुम्ही व्यवस्थित, नागेशला व्यवस्थित तुम्ही चुरा
अरे यार
तू ओपनली नाही बोलत, तू ओपनली नाही बोलत, आम्ही थोडी चुकी तर.
लावलेला. ओपनली काय तो?
कारण आपण काय करतो, एकामेकाला कॉल करून प्लॅन ठरवतो.
ऐका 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 ऐका.
हा स्वतःचा प्लॅन आधी करतो आणि तो
गोष्ट कशी आहे, कुणाला भाऊ फोन आला.
अहो दादा,
हा
नुसते हे पिऊ नको तरी.
अहो दादा, भाईला आत्ताच पाहिजे होता.
हा ते बी खाऊ.
ऐक ना, मी ह्यांचा फोन आला मला, हा मी ह्यांना फोन केला ऍक्च्युली की आता काय प्लॅन बाबा, काय आणायचंय का?
अच्छा,
मी काय म्हणालो, फोन कसा आला, फोन कसा आला?
आणि ते काय म्हणले की नाही मला वेळ आहे, माझं ऑफिसचं काम आहे. ऐका ऐका, माझं ऑफिसचं काम आहे, मला वेळ आहे, मी आत्ताच नाही बनवणार, जरा वेळ बनवणार.
हा
मी म्हणलं पण मला खूप भूक लागली, मग मी काय करतो खाऊन येतो, पण तुमच्यासाठी काय आणायचं तर सांगा.
तू मला तेच बोलला.
मग तो म्हणला ठीक आहे चपाती घेऊन ये फक्त, आणि मग भाजी बनवतो मी रूमवर. एवढं म्हणलंय. तुम्ही म्हणलात का चिकन बनवायचंय म्हणून?
नाही नाही नाही, पण तू काय म्हणे मग,
ए शिवाय खायचं काम करतो का रे?
हे याला लाता लाता खाण्याचे काम म्हणतो त्याला.
तू काय म्हणे,
लाता नाही, त्याला असा उलटा टांगून हाणला पाहिजे. स्वागत खरंच मार खायचे काम करतो.
तू काय म्हणे मग, बरं ठीक आहे मग मी एक काम करतो, मी बाहेरून डोसा खाऊन येतो, तुम्ही पाहून घ्या मग काय.
अहो पण दादा मी ते का म्हणलं हे तर तुम्हाला कळलं पाहिजे ना.
हा तुम्ही बाहेरून डोसा खाऊन येतो म्हटलं मी काय म्हणतो,
जाऊ द्या यार, काय आता बोलणार. आपलं दूध आणलंय ते पिऊन घेतो मी गाईज. चलो काय नाही, उद्यापासून माझं बंद रे की बंद, सगळं बंद, काय बनवायचं बनवायचं काय नाही उद्यापासून.
हा बस बाय, बस सगळं काय बंद.
चलो गाईज बाय. ब्लॉग्स पण बंद, सगळं बंद. चला बाय.
उद्यापासून हा
अनसबस्क्राईब करून टाका सगळे, अनसबस्क्राईब करून टाका.
मित्रांनो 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 सगळ्यांनी अनसबस्क्राईब काय अनसबस्क्राईब करून टाका.
चॅनल बंद,
नागेशराव संन्यास घेतोय. बस विषय
चॅनल बंद,
आज नाही करून टाका बाई,
संपला, विषय
चॅनल बंद.
रागवलोय आज मी, आज मी रागवलोय खूप सगळं.
संपला, चॅनल बंद, बस संन्यास.
चला गाईज Bye guys.
आज आपण हे बघा दूध आणलं होतं मस्त आणि त्यासोबत युनिव्हर्सल बिस्किट. हे बिस्किट म्हणजे प्रेम आहे, प्रेम म्हणजे पार्लेजी आणि दूध. <laughs> Just awesome. कसं लागतंय? कसं आहे
भारतातल्या प्रत्येकाने दुधासोबत पार्लेजी बिस्किट नसन खाल्लं तो भारतीय नाही.
पार्लेजी? आजकालच्या जेनजी लोकांना मला नाही वाटत माहीत असेल पार्लेजी.
नाही रे, माहिती माहिती.
हा नाव नाही ते तसलं खातात ते.
नाही नाही, आता झेंजी जे आता जे झेंजी आहे ना त्यांना ना ओरिओ आणि ते काय अलाना फलाना डेमका, पण आपण जे पार्लेजी खायचो
पार्लेजीची मजा वेगळी, पण काही बी म्हणा, एक पार्लेजी म्हणजे दोन भाकरी, ते दोन चपात्या खाल्ल्यासारखे.
पार्लेजीची मजाच वेगळी.
एक नंबर.
आता ते पार्ले थोडंफार मातीचे बैल,
मातीचे किंवा लाकडी बैल छोटे छोटे, हा
म्हणजे आपले छोटे छोटे जे लाकडाचे किंवा मातीचे बनवलेले असतात ते बैल छोटे.
ते बैल आम्ही असं मिरवणुकीत घेऊन जातो.
पण मग त्याला असं चाक वगैरे काय असतात का, असं फक्त ठेवायचं कशावर तरी?
मिरवणूक म्हणत आहे. नाही नाही नाही, चाक
मग ते बैल लहान मुलं ते बैल घेऊन घरोघरी जाते आणि पैसे मागते.
ओके.
हा ओझारा ओझारा, हा लहान पोळा, लहान
हां, त्याला म्हणायचं लहान पोळा, लहान पोळा,
ताना
तान्हा तान्हा पोळा, तान्हा पोळा, तान्हा
तान्हा पोळा, तान्हा पोळा, तान्हा पोळा.
ते बैल विकत घेते पोरं.
10,000 सोडते लाख
10,000
अरे लाकडाचा बैल म्हणत आहे मी,
लाख न 1.5 लाखाचे बैल लाकडी लाकडी
खरे बैल?
लाकडाचा खरे बैल नाही, लाकडा
लाकडाचा 1 लाखाचा बैल, 1 लाखाचा.
लाकडाचा बैल लाख लाख दीड दीड दोन दोन लाखाचे बैल बनवून घेतात लोक, शौकीन लोक लिटरली लाकडाचे बैल बनवून घेतात आणि त्या मिरवणुकीत ठेवतात, त्याला प्राइज मिळतो.
बर बर. आणि हे झालं ताना, हे झालं ताना. हा बर.
लिटरली प्राइज पण आमच्याकडे नाही काहीतरी काय रे 51,000 21,000 असे प्राइज असते.
म्हणजे ताना, ताना बैल पोळ्याला.
त्यांना त्यांना बैल पोळ्यात मोठा तो पहिल्या दिवशी असतो, तो
आणि दुसरा कोणता असतो? मोठा तो. आणि तो ओरिजिनल बैल असतो त्याला.
तो ओरिजिनल बैल,
ओरिजिनल बैल, तो
हा,
ओरिजिनल पोळा.
ओरिजिनल बैल झाला.
मग तुमच्याकडे असं दोन दोन, आमच्याकडे असलं काय करत नाही दोन दोन, आमच्याकडे एकच बैल पोळा असतो फक्त.
नाही नाही, आमच्याकडे पोळा कंटिन्यू 2 दिवस असतो.
आता वेगळी गोष्ट आहे.
आणि ते उद्या आहे आता तुमचा
उद्या आहे तो आहे पोळा, मोठा पोळा ज्याला आम्ही म्हणतो ओरिजिनल बैल असणार.
ताना पोळा, मोठा पोळा. हा, त्यात ओरिजिनल बैल असणार. आणि ताना, ताना कधी असतो?
आणि दुसऱ्या दिवशी असतो तान्हा पोळा.
ताना. बर.
तान्हा पोळ्यात लहान लहान पोरं
आणि त्यात काय?
तर त्या पळसाच्या झाडाचे फांद्या पानं दरवाजासमोर ठेवले.
हे बघ असे हे हे लाकडी बैल घेऊन,
हा, इकडे वरती जरा थोडं वरती. हा, हे बघा. ओके, असं बैल बनवलं का लाकडी?
अरे असं नाही,
लाकडी बैल
अरे भाई साहब, चांगला विषय हा.
याला म्हणतात. आणि ही मिरवणूक असते
आणि ते दुसरी मिरवणूक दाखवा ना, ते काय होतं?
आणि हातात धरून काहीच नाही उडत.
मारबत होतं का ते? होय.
ते मारबत आहे, ती मारबत आहे, तेही दाखव. हे बघ, हे घे.
हो का?
दुसऱ्या दिवशी होय. असे मेसेजेस वगैरे पण लिहिलेत माझ्या. आता तुम्ही सांगताय मारबत बद्दल ना? मारबत.
हा, पोळ्याच्या दिवशी पळसाचं झाड, ज्याला महाशिवरात्रीमध्ये लाल कलरचे फुलं येतात, ज्याचा कलर बनवतो होळीसाठी आपण, जुने लोक
हां, पळसाचं झाड. बर. हम्म, हम्म,
नॅचरल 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 जो
बनवत होते, आता बनवते नाही बनवत गोष्ट वेगळी आहे.
हम्म.
कलर म्हणतात त्याला.
आपटाही म्हणते मला वाटतं त्याला, पळसाला आपटा वेगळा झालाय ना,
आपटा, आपट्याचं पानं
आपटा वेगळा
आपटा वेगळा.
वेगळे असतात.
तर पळसाच्या फांद्या आणतात, पळसाच्या फांद्या पोळ्याच्या दिवशी सकाळी आपल्या दरवाजाच्या दोन्ही साईडने ठेवल्या जाते.
हम्म, हम्म. बर
रात्री ठेवलं जाते, पण सकाळी आपण जाळतो त्याला.
आमच्या इकडल्या गोष्ट सांगतो, तुमच्या इकडे काही वेगळं असेल, तुमच्या इकडे काही वेगळं असेल.
बर, तुमच्या इकडे बी डिफरन्स आहे परत. बर.
पोळ्याच्या दिवशी सकाळीच ठेवतो आम्ही, पोळ्याचा पूर्ण दिवस त्यावरून जाते.
हम्म, हम्म.
मग पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे तान्ह्या पोळ्याच्या दिवशी सकाळीच सूर्य निघायच्या आधी ते सर्वांच्या घरातलं जमा केल्या जाते, सर्वांच्या घरातलं सूर्य निघायच्या आधी सकाळी 4 वाजता 5 वाजता पूर्ण ढोल ताशे वगैरे वाजवते मस्त, आणि ते सर्व मार्ग सर्वांच्या घरी जमा केल्या जाते.
हां, बर. ते पानं सगळे. हां हां हां. एक नंबर. बर.
ती एखाद्या लोटगाडीवर वगैरे रिक्षा वगैरे यात पूर्ण टाकल्या जाते.
हां, एक नंबर.
तेव्हा एखाद्या चौकात हे
हा,
ठेवलं जातं सगळं
केलं जातं,
वाजत गाजत घेऊन जाते.
आणून.
आणि नारे काय राहते, काय राहते,
हम्म.
रोग राई घेऊन जा गे इडा पिडा, रोग राई घेऊन जा गे मारबत.
राई इडा पिळा मारबत. सकाळी सकाळी सर्व नारा लावते, रोग राई
मारबत. आणि मग ते असं उड हे करतात.
इडा.
रोग राई इडा पिडा घेऊन जा गे मारबत.
ओके. तर मित्रांनो, असा होता आजचा ब्लॉग. आज काय जास्त नाही आहे ब्लॉगमध्ये, खूप कंटाळा पण आलेला आणि ॲक्च्युली थोडीशी माहिती वगैरे आपल्याला सांगितली सुयोग भाऊंनी आणि कुणाल भाऊंनी. त्यांच्या इकडची पोळा कोण म्हणजे दोन प्रकारचे पोळे असतात वगैरे हे सगळं त्यांनी सांगितलं आहे, तुम्ही ते ऐकलीच असेल माहिती. तर हा होता सगळा आजचा ब्लॉग. भेटूयात आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.